नमस्कार, Me Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत कैरीची डाळ. त्यासाठी मी आदल्या दिवशीच रात्री 1 वाटी हरभऱ्याची डाळ स्वच्छ धुवून रात्रभर पाण्यात भिजत ठेवणार आहे. ही कैरीची डाळ उन्हाळ्यातच बनवली जाते, कारण उन्हाळ्यातच कैऱ्या येण्यास सुरुवात होते. कैरीची डाळ बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे जिरे, साखर, मोहरी, कोथिंबीर, कढीपत्ता, हिंग, लसूण, भिजलेली हरभऱ्याची डाळ आणि एक कैरी. कैरीची डाळ बनवण्यासाठी आपण 1 वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. त्यासाठी सुरुवातीला मी कैरीची साल चांगली काढून घेणार आहे. कैरीची डाळ करण्यासाठी थोडी कमी आंबटच कैरी घ्यावी. मी ही तोतापुरी कैरी घेतलेली आहे, कारण तोतापुरी कैरी ही कमी आंबट असते. या कैरीला पोपटाप्रमाणे आकार असल्यामुळे म्हणूनच या कैरीला तोतापुरी कैरी असे म्हटले जात असावे असे मला वाटते. कैरीचे साल थोडे जाड असल्यामुळे थोडा साल काढण्यास वेळच लागतो. आता माझी कैरी पूर्ण सोलून झालेली आहे, ती मी आता किसणीने किसून घेणार आहे. किसण्याआधी मी हे कैरीचे टोक काढून घेते. कैरीची डाळ करताना कैरी थोडी कडकच घ्यावी, म्हणजे ती पटकन किसता येते. आता मी ही पूर्ण कैरी आता किसून घेणार आहे. वैशाखात गौरी म्हणजे गौराईचे आगमन होते, त्यावेळी गौराईला कैरीच्या डाळीचा नैवेद्य दाखवला जातो. ही कैरीची डाळ आंबट गोड असल्यामुळे मुलींना जास्तच आवडते. ती खिचडीबरोबर किंवा दशम्यांबरोबर, पराठ्यांबरोबर सुद्धा छान लागते. जर तिच्यात लसूण टाकला नाही तर ती 2-3 दिवस फ्रीजमध्ये चांगली राहते. आता माझी सर्व कैरी किसून झालेली आहे, ती मी आता एका भांड्यात भरून घेणार आहे. आता मिक्सरच्या एका भांड्यामध्ये सर्वात आधी मी हरभऱ्याची भिजलेली डाळ काढून घेणार आहे.
नंतर त्यामध्ये लसूण, मिरची, साखर, कोथिंबीर घालून फिरवून घेणार आहे. ही डाळ वाटून झाल्यानंतरच मी यामध्ये मीठ आणि कैरीचा किस घालणार आहे. आता आपली डाळ वाटून झालेली आहे. मी त्यात आता कैरीचा किस टाकून घेणार आहे आणि चवीनुसार मीठसुद्धा टाकणार आहे. परत एकदा मिक्सर फिरवून घेणार आहे. आता आपली कैरीची डाळ पूर्ण तयार झालेली आहे. ती मी आता एका भांड्यात काढून घेणार आहे आणि तिला नंतर फोडणीही देणार आहे. फोडणीसाठी एका पॅनमध्ये तेल गरम झाल्यावर त्यात मोहरी, जिरे, हिंग आणि कढीपत्ता टाकून फोडणी करून घेणार आहे आणि ही फोडणी मी कैरीच्या डाळीवर टाकणार आहे. कैरीच्या डाळीला फोडणी केल्यावर कैरीची डाळ चमच्याने चांगली एकजीव करून घ्यावी. ही डाळ तुम्ही अगदी एकदा नक्कीच करून बघा. कशी वाटली माझी ही तुम्हाला कैरीची डाळ कमेंट करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.